नमस्कार मंडळी, आज आपण श्री रामनवमी विशेष प्रभू श्रीरामचंद्रांचा संपूर्ण पाळणा ऐकणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओमधील पाळणा जर आवडला तर इतरांपर्यंत सुद्धा हा पाळणा तुम्ही नक्की शेअर करा आणि पाळणा ऐकत असताना कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. चला तर लगेचच सुरुवात करूया. पहिल्या दिवशी वदली गंगा, नका ग बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो रे जो जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो रे जो जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो रे जो जो. पाचव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो रे जो जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो रे जो जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो रे जो जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो रे जो जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो रे जो जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो रे जो जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौसल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो रे जो जो. कौसल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो रे जो जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची. प्रसूत झाली त्यावेळीशी, जो बाळा जो रे जो जो. प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो रे जो जो.
10व्या दिवशी बोलला राजा, संगे घेऊन वानर फौजा. बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो रे जो जो. बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो रे जो जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो रे जो जो. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो रे जो जो. 12व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो रे जो जो. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो रे जो जो. 13व्या दिवशी धनुष टाकीला, लक्ष्मणाचा अवतार शोधिला. यातून एक युग लोटला, जो बाळा जो रे जो जो. यातून एक युग लोटला, जो बाळा जो रे जो जो. 14व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशीचे वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो रे जो जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो रे जो जो. 15व्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो रे जो जो. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो रे जो जो. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो जो. श्री रामचंद्र भगवान की जय. धन्यवाद.